नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी मला भेटतायत, फोन येत आहेत की सर ऑप्शनलची तयारी कशी करावी. बरेच विद्यार्थी जे राज्यसेवा देत आहेत आता आणि ते मुख्य परीक्षेसाठी क्वालिफाय होणार आहेत त्यांचे पण कॉल येत आहेत. आणि असे बरेच विद्यार्थी आहेत ज्यांना कंबाईन करायची नाहीये, आता सध्या राज्यसेवा प्रिलिममध्ये त्यांचा स्कोअर नाहीये, बट त्यांना एक क्लॅरिटी आहे की समजा आता मी मुख्य परीक्षेचा अभ्यास नाही केला, एस्पेशली ऑप्शनलचा अभ्यास नाही केला, तर मला 31 मेची जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे त्यानंतर वेळ खूप कमी मिळणार आहे आणि त्याला मग कॉम्पिटिशनला मला सामोरे जाता येणार नाही. तर हे सगळ्या प्रश्न तुमचे जे आहेत, तुम्ही जे मला भेटीगाठी करतायत, त्यासाठी मी ठरवलेलं आहे की आज तुमच्याबरोबर, जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं, एक डिटेल्ड सेशन घेऊन आलेलो आहे. ऑप्शनलची स्ट्रॅटेजी कशी असणार आहे, आपल्या HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये कुठले ऑप्शनल तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे, नेमकं आपली त्यासाठी स्ट्रॅटेजी काय असणार आहे, आपण आन्सर रायटिंग त्यामध्ये कसं Complete करणार आहे, सिलेबस, नोट्स, या सगळ्या तुमचे जे डाऊट्स आहेत त्याचं आज निवारण तुम्हाला होणार आहे. तर व्यवस्थित तुम्ही हे सेशन ऐका आणि ह्याच्यामधले जे पॉईंट्स आहेत त्याच्यावरती प्रॉपरली विचार करा, कारण की HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्रमध्ये आपण ऑप्शनल्स हे मागच्या 8 वर्षापासून कंटिन्युअसली कंडक्ट करत आलेलो आहोत. UPSCचे आपल्याकडे रिझल्ट्स आहेत, सोशोलॉजी ऑप्शनल असेल, PSIR optional असेल, ॲग्रिकल्चर ऑप्शनल असेल किंवा बाकी कुठलेही ऑप्शनल असतील, तर तुम्ही व्यवस्थित ही स्ट्रॅटेजी ऐकून घ्या. आणि तुम्हाला काही जर डाऊट्स आले, तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये ते कळवा. कमेंट आम्ही वाचतो, मी वैयक्तिक वाचतो, बाकीचे फॅकल्टी पण वाचतात आणि तुम्हाला त्याच्यावरती ते उत्तर देतील. तर आता आपण बघूयात आपली स्ट्रॅटेजी काय असणार आहेत. या सेशनमध्ये माझ्याबरोबर अरविंद राजपुरोहित सर पण आहेत, जे एक लेजंड आहेत आपल्या UPSC फील्डमध्ये आणि आता MPSC फील्डमध्ये पण ते लेजंड होणार आहेत. PSIR optional चे महाराष्ट्राचे डॉन आहेत ते. PSIR ऑप्शनलमध्ये दरवर्षी त्यांनी UPSC ला रिझल्ट दिलेला आहे. त्यांचे विद्यार्थी IAS झालेले आहेत, IPS झालेले आहेत, IRS झालेले आहेत आणि वेगवेगळ्या पदांवरती आज रुजू आहेत आणि खूप चांगलं काम करत आहेत. तर सर नमस्कार, welcome.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार आणि thank you so much Nirav sir. तर आज आपण या सेशनमध्ये मेन म्हणजे एक स्ट्रॅटेजी बघणार, ती म्हणजे ऑप्शनल कसं करावं, काय काय प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करताल ऑप्शनल प्रिपेअर करताना, आणि एक म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ऑप्शनलचे उत्तर जेव्हा लिहिणार तर कसं त्याच्यामध्ये एकदम हायेस्ट स्कोर आपण केलं पाहिजे. मग आपण आता पुढे बघू. मग पुढच्या स्लाइडमध्ये जर पुढचे जो लोकांचा जो मेजर एक प्रश्न जो असतो तो म्हणजे की HV देसाईच तुम्ही का निवडायचा, म्हणजे काय आमच्याकडे काय असं स्पेशल आहे पॉलिटिकल सायन्समध्ये किंवा आमच्या सोशिओलॉजी ऑप्शनमध्ये, की काय असं स्पेशल आहे की तुम्ही आमचं निवडा. आम्ही दोघंही आणि आमचे बाकी इतर फॅकल्टी पण जे आहेत त्यांना खूप मोठा एक्सपिरियन्स आहे. आम्हाला 15 वर्षांपैकी जास्त शिकवण्याचे एक्सपिरियन्स आहे. आणि त्यात जर मी माझं जर पॉलिटिकल सायन्स म्हटलो, मी मागच्या 8 ते 9 वर्षांपासून शिकवतोय. आज तुम्ही जर IPS Suraj Gunjal म्हणा किंवा शुभम म्हणा किंवा सुब्रमण्यम केळकर म्हणा, अजून पण खूप सारे विद्यार्थी पूर्ण देशमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आज रुजू आहेत. ते सगळे विद्यार्थ्यांनी माझ्याकडून ऑप्शनल शिकलेले आहे, सरांकडनं ऑप्शनल शिकलेलं आहे, सोशिओलॉजी ऑप्शनल शिकलेलं आहे. म्हणून मग एक्सपिरियन्स मेंटॉर सर्वात इम्पॉर्टंट, की आम्ही काही नवीन नाही आहोत की आज आता की मेन्स आता मेन्स पॅटर्न झालंय आणि ते रिटर्न फॉर्मॅटमध्ये झालंय, मग आज आम्ही उठलो आणि एकदम अचानक काहीतरी अभ्यास करून तुम्हाला शिकवतो, असं काही नाहीये. आम्हाला एक एक पॉईंट माहिती आहे सिलेबस मधला, कोणता इम्पॉर्टंट आहे, कशावर फोकस करायचं, कशावर फोकस नाही करायचं आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो सर बोलतील.
सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ऑप्शनलमध्ये की आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की तुम्ही जरी मुख्य परीक्षा करत आहात आता 2025ची किंवा 26ची, ऑप्शनल करण्यासाठी तुमच्याकडे जास्तीत जास्त वेळ कधीपर्यंतचा आहे तर फेब्रुवारीपर्यंतचा आहे. तर आपली स्ट्रॅटेजी कशी असणार आहे, आत्ता आपण 25 नोव्हेंबरला स्टार्ट करतोय. स्ट्रॅटेजीची पुढची स्लाइड आहे, पण तरी मी तुम्हाला सांगतोय 25 नोव्हेंबरला स्टार्ट करतोय आणि 25 फेब्रुवारी पर्यंतची आपली कमिटमेंट आहे, ज्यामध्ये आपण तुमचा ऑप्शनल प्रॉपरली Complete करणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ही शंका असते की सर ऑप्शनलला 5 ते 6 महिने लागतात, तर एवढ्या कमी कालावधीमध्ये तुम्ही कसं करणार? मी 100% तुम्हाला हे सहमती आहे मला की ऑप्शनला 5 ते 6 महिने लागतात, बरोबर आहे. पण आज काळाची गरज समजून आपण स्ट्रॅटेजी अशी बनवलेली आहे की ऑप्शनलला आपण प्रिसाईज कन्साईज डेटा देणार आहे, प्रिसाईज कन्साईज नोट्स घेणार आहे, PYQ solving करणार आहे आणि कन्सेप्च्युअल क्लॅरिटी करणार आहे कमीत कमी वेळामध्ये. का हे गरजेचे समजून घ्या मित्रांनो. ही जी पहिले 2 मेन्स आहेत राज्यसेवाचे, ते गोल्डन अपॉर्च्युनिटी आहेत. त्यामध्ये आमचं हे ठाम मानणं आहे की तुम्ही जर फक्त पेपर Complete करून आला, कन्सेप्च्युअली राईट लिहिलं तुम्ही, राईट, PYQचा तुमचा चांगला अभ्यास असेल, PYQ पाठांतर असतील, कीवर्ड पाठांतर असतील, तर तुम्हाला गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे रँक मिळवण्यासाठी.
एक्झॅक्ट.
बऱ्याच विद्यार्थ्यांचं पेपरच Complete होणार नाहीये. अरविंद सर त्याबद्दल तुम्हाला आता सांगतील.
मी एक म्हणजे जे सर बोलतात एकदम फुल म्हणजे आत्म माझं बिलीफ आहे की ह्या वर्षी जिंकणार कोण, ज्याने फक्त प्रश्न वाचलं, त्याचं उत्तर लिहिलं आणि जे तुमचे 500 मार्क्सचे जे प्रश्न आहेत ना ते फक्त तुम्ही अटेम्प्ट करून या, काही पण फालतू लिहून येऊ नका. तुम्हाला जे विचारले, फॉर एक्झाम्पल आता पॉलिटिकल सायन्समध्ये तुम्हाला विचारले non align movement, non align movement कशी चालू झाली, कसं कोल्ड वॉर शीत युद्ध होत होतं, त्याच्यामुळं मग ते आपण कसं त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं, आज त्याचं काय रेलिव्हन्स आहे, एवढं जरी तुम्ही लिहून आले विषय तुमचा संपला. तिथं आपल्याला काही स्पेशलाइज्ड वेगळं नॉलेज नकोय, फक्त सिलेबस कम्प्लिशन, सिलेबसचे मुद्दे घ्या, तेवढं जर तुम्ही Complete केले, तेवढं जर तुम्ही लिहून आले, This is my firm belief, ह्या वर्षी तुम्ही नक्कीच इंटरव्ह्यू यादीत आणि फायनल यादीत सुद्धा असणार आहे, कारण लोक अजूनही घाबरतात. बरेच विद्यार्थी मला म्हटले की आता आम्ही कंबाईनवर स्विच होऊ, कारण आमच्याकडे तर वेळ नाहीये. मग अगेन जसं सरांनी सांगितलं की पहिले मे बी काय होईल ना, पहिले 2 वर्ष लोक जरा घाबरतील, पण हळूहळू अडॅप्टेबिलिटी येत असते. प्रत्येक एक्झाममध्ये अडॅप्टेबिलिटी येणार आहे आणि ती ही MPSC मध्ये पण येणार आहे. आणि मग लोक अडॅप्ट होतील, लोक अभ्यास करतील, लोक शिकतील आणि मग त्यानंतर तुम्हाला कॉम्पिटिशन बनेल. मग जर तुम्ही आतापर्यंत UPSCचा अभ्यास केला असेल किंवा जर फक्त राज्यसेवेचा अभ्यास करत होते तरी यावर्षी फक्त पेपर लिहून या, देऊन या आणि त्यातलं जे कन्सेप्ट विचार फक्त काही आपल्याला स्पेशलाइज उत्तर लिहिण्याची गरज नाहीये, आपल्याला फक्त प्रश्न आणि त्याचं उत्तर. This is my firm belief.
याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, याच पॉईंटवरती जे ऑन टाइम सिलेबस कम्प्लिशन आहे मित्रांनो, तर कोण करू शकतो ऑन टाइम सिलेबस कम्प्लिशन? ज्याला कमीत कमी 5, 6, 8 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे प्रदीर्घ, मग त्याला कळतं की त्याची कमांड असते सिलेबसवर, त्याला कळतं काय महत्वाचं आहे, काय महत्वाचं नाहीये, कशावरती प्रश्न येऊ शकतो. जो नौका आहे, जो आत्ता तुम्हाला शिकवायला उभा राहणार आहे आत्ता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झाल्यामुळं, मग त्याला ते सिलेबसवरती ग्रास्प केल्यालाच वेळ लागणार आहे मित्रांनो. म्हणून जर तुम्ही तसं ट्रायल अँड एरर करत बसला तर तुम्हाला जास्ती वेळ जाणार आहे. म्हणून जो एस्टॅब्लिश्ड आहे, ज्याला सिलेबसवरती कमांड आहे, जे जी सिलेबसवरती पकड आहे, त्याच्याकडनं जर आपण ऑप्शन शिकलो तर आपण शुअर शॉट तो वेळेवरती Complete फक्त न करता त्यामध्ये जो आपला थर्ड पॉईंट आहे ही आपल्याला कन्सेप्च्युअल क्लॅरिटी पण त्याच्यामध्ये मिळणार आहे. तर म्हणून आपण तुमच्यासाठी ह्या ऑप्शनची स्ट्रॅटेजी वेळ घेतला आपण. आता परीक्षा होऊन 10 दिवस पेक्षा जास्त निघून गेलेले आहेत, पण आपण वेळ घेतला. का वेळ घेतला? कारण की आपल्याला परफेक्ट स्ट्रॅटेजी द्यायची होती. आपल्याला ओव्हर कमिट करायचं नाहीये कुठल्याही विद्यार्थ्याला. आपण जे कमिट करणार आहोत ते आपल्याला इम्प्लिमेंट करायचं आहे. म्हणून प्रॉपरली वेळ घेतला, स्ट्रॅटेजी बनवली आणि आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आम्ही आलेलो आहोत.
मेन मुद्दा याच्यात आमची ही जी बॅच असणार आहे ती बायलिंगल असणार आहे. बायलिंगल म्हणजे दोन्ही भाषेत असणार आहे. आम्ही जसं आता नाम बोलताना बोललो किंवा अजून शीतयुद्ध, कोल्ड वॉर असे सगळे शब्द जे आहेत ते आम्ही बायलिंगल वापरू. म्हणजे काय, कुठेही कन्फ्युजन होणार नाही. जे विद्यार्थी फक्त आमच्याकडे नोट्स दोन्ही भाषेत अवेलेबल असणार आहे. जे मराठीमध्ये प्रिपेअर करतात त्यांच्यासाठी मराठी, जे इंग्लिशमध्ये करतात त्यांच्यासाठी इंग्लिश. पण लेक्चर घेताना आम्ही दोन्ही शब्द देखील यूज करणार, म्हणजे आपण कुठंही कमी पडणार नाही. आणि समजा त्याच्यात उद्याच्याला तुम्हाला स्वतःला काही व्हॅल्यू ॲडिशन वगैरे करावं लागलं तर तेही तुम्ही करू शकता. याचे आमचे सेपरेट नोट्स असतील इंग्लिशचे आणि मराठीचे, आणि त्या व्यतिरिक्त म्हणजे फुल लेंथ नोट्स तर आहेत जर तुम्हाला वाचायचं, पण आम्ही आता हे जर आपल्याला फक्त 3 महिन्यांमध्ये Complete करायचं आहे तर त्यासाठी आम्ही शॉर्ट आणि क्रिस्प नोट देऊ की फक्त मुद्दा काय आणि त्याचं उत्तर कसं लिहायचं, याच्यामध्ये प्रिव्हियस इयर्समध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेलेले होते, त्यांचं उत्तर कसं लिहिणार आणि कसं लिहिलं पाहिजे, तसं असणार आहे.
ह्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय आहे, सरांनी जो सांगितला की बायलिंग्वल, मी आतापर्यंत माझा एक्सपिरियन्स काय आहे, तुम्हाला जर बायलिंग्वल लेक्चर आमचं बघायचं की लेक्चर कसं होईल, तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल म्हणजे Nirav Daच्या युट्यूब चॅनलला एथिक्सचं मी एक पहिलं डेमो सेशन टाकलेलं आहे, त्यावर तुम्ही बघू शकता की बायलिंग्वल हे कसं आम्ही शिकवतो. आणि माझा एक्सपिरियन्स असा राहिलेला आहे, आता त्या एथिक्सच्या बॅचमधनं मला हा एक्सपिरियन्स आलेला आहे की इनफॅक्ट इंग्लिश मिडियम विद्यार्थी जे आहेत त्यांना पण बायलिंग्वलचा फायदा होतो, कारण की आपण जेव्हा आपल्या मातृभाषेमध्ये काही ऐकतो तर आपली अंडरस्टँडिंग एक वेगळ्या लेवलला जाते. तर तुम्ही इरिस्पेक्टिव्ह तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिणार आहात का मराठीत लिहिणार आहात, जो ज्या प्रकारे आम्ही कंटेंट डिलिव्हर करणार कन्सेप्च्युअल क्लॅरिटी बरोबर आणि एक इंटरेस्टिंग वेमध्ये, इंटरॅक्टिव्ह वेमध्ये, तुम्ही इंग्लिश करत आहात किंवा मराठी करत असाल, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. बघा मित्रांनो, क्लास करणं हे गरजेचं का आहे, कारण की तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता का? करू शकता, पण हे सगळे कन्सेप्ट काय असतात, हे जरा क्लिष्ट असतात, म्हणजे थोडे अवघड असतात, तर आपल्याला ते समजायला थोडा जास्ती वेळ लागू शकतो. आणि आता सगळा खेळ आहे वेळेचा, तर वेळेचा खेळ असल्यामुळं तुम्हाला कमी वेळेत प्रॉपर कंटेंट, सिलेबस, नोट्स हे सगळं प्लस आन्सर रायटिंग करून घ्यायचं असेल तर प्रोफेशनल मदत घेणं गरजेचं वाटतंय मला. तुम्ही जर प्रोफेशनल मदत घेतली नाही तर दुसरा कुठला तरी विद्यार्थी घेईल आणि ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, तो तुमच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. म्हणून आता जर तुम्ही ही प्रोफेशनल मेंटर्स आमच्यासारख्या यांची तुम्ही जर मदत घेतली तर तुम्हाला नक्की रिझल्ट येण्याची तुमची शक्यता जी आहे ती वाढू शकते. अजून एक आमचं कमिटमेंट काय असतं मित्रांनो, की आतापर्यंत तुम्ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला ऑनलाईन लेक्चर्स केले, ते तुम्हाला घरी बसून तुम्ही अभ्यास केला, तुमच्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास केला, ती सिस्टम ऑब्जेक्टिव्हसाठी ओके होती. पण आज डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आलेला आहे. आज आन्सर रायटिंग मध्ये जो सगळ्यात जास्ती चांगलं करणार त्याचं रिझल्ट येणार. तुम्ही लक्षात घ्या, 1750 मार्क आपल्याला मेन्सला आहेत आणि आपण जर बघितलं 275 मार्क आपल्याला इंटरव्ह्यूला आहेत, तर 85%, 85% पेक्षा जास्त मार्क आपल्याला आन्सर रायटिंग मधनं मिळणार आहेत. आणि मी नेहमी सांगत असतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला की ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हा जो गोल्डन ट्रायंगल आहे आपला, राईट, 1000 मार्कांचा गोल्डन ट्रायंगल, की ऑप्शनललाच आपल्याला 500 मार्क आहेत, बरोबर आहे. एसे ला आपल्याला 250 आणि एथिक्सला आपल्याला जे आहे ते 250. म्हणजे हा जो गोल्डन ट्रायंगल आहे तुमचा 1000 मार्कांचा आउट ऑफ 1750 मित्रांनो. आणि अजून एक तुम्हाला जे मी नेहमी माझं विश्लेषण दिलेलं आहे ते म्हणजे जे नवीन विषय तुम्ही पकडले, म्हणजे सोसायटी असेल, पोस्ट इंडिपेंडन्स असेल, वर्ल्ड हिस्ट्री असेल किंवा इंटरनॅशनल रिलेशन्स असतील किंवा GS 3 मधला जो डिझास्टर मॅनेजमेंट, इंटरनल सिक्युरिटी असतील, ह्याला कमीत कमी 200-300 मार्क राहणार आहेत. बघा, 200 किंवा 300 मार्क राहणार आहेत, म्हणजे तुमचे 1200 ते 1300 मार्क 1750 मधनं अशा विषयांमधनं आहे की जे तुम्हाला नवीन आहेत. आणि त्यामध्ये ऑप्शनल मध्ये आपण जर ट्रेंड बघितला UPSC मध्ये तर सहज तुम्हाला 250 ते 300 मार्क हे पडू शकतात सहज, म्हणजे 50% ते 60%. आणि GS मध्ये आपण जर बघितलं तर GS 1000 मार्काला आहे. बघा मित्रांनो, सगळा GS on an average विद्यार्थ्यांना किती पडतात, 400 ते 450 मार्क पडतात, म्हणजे किती 40% ते 45 जे काय टक्के आहेत ते इथं तुम्हाला 50 ते 60% पडणार. म्हणून ऑप्शनल हा डिसाइडर असतो, एसे डिसाइडर असतो आणि एथिक्स हा डिसाइडर असतो. आणि म्हणून जे असे म्हणजे मेंटर्स आहेत ज्यांना प्रदीर्घ एक्सपिरियन्स आहे, प्लस ऑफलाईन बॅच आहे. तुम्ही इथं येऊन आमच्या समोर आमचं मेंटरिंग, काउन्सिलिंग, आमचं हँड होल्डिंग घेऊन तुम्ही जर हे करणार असाल तर तुम्हाला नक्की फायदा होईल. इनफॅक्ट आत्ताचे जे राज्यसेवा करणारे आहेत, माझं ठाम बिलीफ आहे, काल पण मी एथिक्सच्या लेक्चरमध्ये सांगितलं, 400 ते 500 ह्याच्यापेक्षा जास्ती विद्यार्थी नसतील जे प्रोफेशनली प्रिपेअर करतायत.
बरोबर आहे, एकदम बरोबर.
बरं, तुमची कॉम्पिटिशन आहे फक्त 400 ते 500 विद्यार्थींबरोबर. जर तुम्ही ती कॉम्पिटिशनला गेला तर तुम्हाला यश भेटण्याचं शक्यता वाढू शकते.
पण जे ऑनलाईन विद्यार्थी करू इच्छित आहेत, नागपूरमध्ये आहेत, वाशिममध्ये आहेत, त्यांनी घाबरू नका. असं नाही की आम्ही फक्त ऑफलाईनच बॅच ठेवली आहे. ऑफलाईन बॅच असेल, तुम्हाला ऑफलाईनचा इनफॅक्ट एक्सपिरियन्स सुद्धा भेटेल. ऑनलाईन बॅचेस आम्ही ठेवत आहोत. इनफॅक्ट आपण नेक्स्ट स्लाइडवर जर आलो तर तुम्हाला तिथं आम्ही दाखवतो की आमची बॅच जी आहे ती ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही असणार आहे. या बॅचचे जर आपण डिटेल्स जर बोललो तर बॅच जी आहे ती 25 नोव्हेंबरला आपली स्टार्ट होत आहे. 25 नोव्हेंबरला 7 वाजता बरोबर, एकदम सकाळी सकाळी उठलो की एकच काम करायचं, ते म्हणजे ही बॅच अटेंड करायची. आम्ही सुद्धा फक्त तुम्हाला शिकवण्यावर फोकस करणार, तुम्ही सुद्धा अभ्यासावर फोकस करा. मग तुम्हाला पूर्ण दिवस भेटेल बाकीचा जीएस अभ्यास करण्यासाठी, बाकीचं अगेन ऑप्शनलचा अभ्यास करण्यासाठी.
इथं मी सांगू इच्छितो सर की आपला हे पूर्ण जे मॉड्यूल आहे मेन्सचं, त्याला आपण नाव दिलेलं आहे अर्जुन बॅच, बरोबर आहे. मग त्याचं पूर्ण प्लॅनिंग जर आपण बघितलं तर सकाळी 7 ते 9 आपलं ऑप्शनलचे सेशन असतील, बरोबर आहे. त्यानंतर 2 तास जे तुम्हाला शिकवलेलं आहे ते तुम्ही रिव्हिजन करणं अपेक्षित आहे, बरोबर. आणि त्याच्यानंतर 11 वाजता जे शिकवलेलं आहे त्याच्यावरती तुमचं डेली आन्सर रायटिंग राहणार. Are you understanding? त्यानंतर आपण जर बघितलं 11 ते 12 तुमचं डेली आन्सर रायटिंग राहणार ऑप्शनल वरती, राईट. मग 12 ते 1 तुम्हाला जे आहे ते तुम्हाला ह्याच्यामध्ये ब्रेक मिळते विद्यार्थ्यांनो. मग 1 वाजता ते 3 वाजता आपलं जीएसचं सेशन राहतंय, अर्जुन जीएस बॅच जी आहे ती जीएस किंवा त्यामध्ये एसे पण आहे, बरोबर आहे. त्यानंतर ते विद्यार्थ्यांना आपण आन्सर रायटिंग 6 ते 7 करून घेतो आणि तिथं डिस्कशन पण घेतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, 7 वाजता नंतर जरी तुम्ही रात्री 10ला झोपले किंवा 11ला झोपले, बरोबर आहे, 7 वाजता तुम्हाला लेक्चरला यायचं आहे, तर इथं तुम्ही परत ऑप्शनल करू शकता. म्हणजे साधारण तुमची स्ट्रॅटेजी आम्ही अशी बनवलेली आहे, तुम्ही जर बघितलं तर 5 ते 6 तास रोज तुमचं ऑप्शनल होईल आणि 5 ते 6 तास रोज तुमचं जीएस होईल. तुम्ही हे पण वाढवू शकता, हे पण वाढवू शकता, ह्याच्यामध्ये डेली आन्सर रायटिंग होईल आणि तुमचे जे टेस्ट आहेत, राईट, तर दर ऑप्शनलसाठी इथं आपण जीएस साठी जर बघितलं तर वीकली टेस्ट आहेत, बरोबर आहे. तुमचे आन्सर रायटिंग तर डेली आहे, पण ऑप्शनल साठीचे जे टेस्ट आहेत आपले ते आपण दर 15 दिवसामध्ये आपण हे टेस्ट ठेवण्यात आलेले आहेत. जेवढा सिलेबस होतोय 15 दिवसामध्ये ऑप्शनलचा त्याच्यावरती तुमचे टेस्ट असणार आहे. म्हणजे तुमचे टेस्ट होतील, नोट्स मिळणार आहेत तुम्हाला, तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील.
Are you understanding? तुम्हाला हँड होल्डिंग मिळेल, राईट? सगळ्या गोष्टी तुम्हाला एकच जागी. तुम्हाला अभ्यासिका पाहिजे, अभ्यासिका पण HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्राच्या कॅम्पसमध्ये तुम्हाला हाजीर राहतील. म्हणजे आज कसं आहे, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला मी हा कोर्स इकडे करायचो, तो कोर्स इकडे करायचो आणि असं सेग्रिगेटेड माझी प्लॅन स्ट्रॅटेजी चालायची. आज तर तसं नाहीये. जसं मी सांगितलं, वेळेचा खेळ आहे. सकाळी 7 ते रात्री 11 तुम्ही याच कॅम्पसला राहा, ऑप्शनल पण करा, GS पण करा, SA पण करा, नोट्स मिळतील, आन्सर रायटिंग मिळेल, आमचं गायडन्स मिळेल, सगळं वन स्टॉप सोल्युशन तुमच्यासाठी आहे.
मेन म्हणजे ही बॅच एंड कधी होतीये? कारण लोक सांगतात चालू कधी होणार आहे. अरे पण एंड कधी करणार आहे तुम्ही, आम्हाला हे सांगा ना. कारण परत हे ऑप्शन सगळं संपवल्यानंतर एक सेल्फ स्टडीसाठी परत एक महिना किमान आपल्याला लागेल. ते म्हणजे 25 फेब. 25 फेब पर्यंत आपला प्रयत्न असणार आहे. 3 महिन्यांमध्ये एकदम कॉन्सन्ट्रेटेड मॅनरमध्ये शॉर्ट नोट्स म्हणा आणि तुम्हाला जे काही उत्तरसाठी लागणार आहे, उत्तर लेखनासाठी लागणार आहे, ते सगळं आम्ही तुम्हाला देऊ आणि 25 फेब पर्यंत आम्ही ते कोणत्याही परिस्थितीत संपू. हा आमचा एकदम एक सर्वात इम्पॉर्टंट फीचर आहे. याच्यामध्ये डेली सिस्टमॅटिक आन्सर रायटिंग असणार, ती सरांनी सांगितली, टेस्ट असणार आहेत आणि एक म्हणजे PYQ coverage. तुम्ही म्हणताल, सर, अजून पहिलीच परीक्षा आहे, मग कोणते PYQ आमचे कव्हर करताय? UPSCचे. Because जर UPSCला अनुसरून जर यांनी हा जर पॅटर्न बनवलाय, तर मग UPSCला अनुसरूनच त्यातले काही, इनफॅक्ट मी तर असंही सांगतो, जे UPSCचे PYQs असतील ना, तेच MPSC वाले अजून तुम्हाला ते प्रश्न विचारतील, कारण त्यांनाही जरा सेफ खेळायचंय. पहिली जी एक्झाम असणार आहे त्याच्यामध्ये थोडं सेफ खेळावं लागेल त्यांना. मग मी म्हणेल की UPSCचे PYQ एकदा नीट बघून घ्या, तुमचं काम अर्ध्यापेक्षा जास्त तिथंच संपून जाणार आहे. आणि एक म्हणजे प्रिसाईज आणि कन्साईज नोट्स तुम्हाला भेटते. आता या बॅचेस बाबतीत जर आम्ही तुम्हाला सांगितलं की ही बॅच कोणाकोणासाठी इम्पॉर्टंट आहे, तुमचा किती स्कोर येतोय, तर तुम्ही कोणती बॅच केली पाहिजे, कोणासाठी युजफुल असणार आहे, कोणासाठी युजफुल नसणार आहे, सर सांगतील.
आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, जसं तुम्ही राज्यसेवा Mains म्हणजे ज्यांना 110 प्लस स्कोर येतोय, बिलकुल तुम्ही त्या बातांमध्ये पडू नका की 120 प्लस कट ऑफ येईल, 125 प्लस कट ऑफ येईल. ती हवा जी पसरवलेली आहे, का पसरवलेली आहे? मोस्ट ऑफ the faculty जे आहेत आपल्याकडं ते सगळे कंबाईन ओरिएंटेड आहेत, ऑब्जेक्टिव्ह ओरिएंटेड आहेत, म्हणून त्यांना विद्यार्थी ऑब्जेक्टिव्ह एक्झामकडे ओढलेले पाहिजेत. तुम्ही कन्फ्युज होऊ नका, तुम्ही पॅनिक होऊ नका. 110 प्लस आहे, तुम्ही बिंदास राज्यसेवाचं प्रिपरेशन करू शकता. बरोबर आहे. रिझल्ट जर तुमच्याकडे आला ज्या दिवशी आणि तुम्ही जर प्रिपेअर केलं नसेल तर तुम्हाला खूप वाईट वाटेल. गोल्डन अपॉर्च्युनिटी गमावली. पुढच्या 10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर हा क्षण तुम्ही आठवाल आणि म्हणाल, जर तेव्हा मी केलं असतं, Nirav Daनी जे सांगितलं किंवा अरविंद सरांनी सांगितलं, तर मी आज ऑफिसर झालो असतो. तर 110 प्लस स्कोर असेल, राज्यसेवा 2025 साठी बसत असाल, तुमच्यासाठी परफेक्ट बॅच आहे. बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला समजा आत्ता आपण नाही पास झालो, बरोबर आहे, पण आपल्याला माहिती आहे 31 मे मध्ये 31 मेला आपली पूर्वपरीक्षा आहे. पूर्वपरीक्षेनंतर आपण ऑप्शनल करू शकणार आहे का? अवघड आहे. तर आत्ता ऑप्शनल करून ठेवला तर तेव्हा तुम्ही काय करू शकता, अजून तो ऑप्शनल रिवाइज करून अजून स्ट्रॉंग करू शकता, कारण की ती दुसरी मेन्स होणार आहे मित्रांनो. पहिली मेन्स झालेली असणार आहे, कॉम्पिटिशन अजून वाढणार, त्याला सीट्स खूप चांगले येणार, बरोबर आहे, सीट जास्त येणार त्याला, बट त्याला कॉम्पिटिशन पण वाढलेले असणार, जास्तीत जास्त विद्यार्थी त्या परीक्षेकडे जाऊ शकतील. आलं तुम्हाला लक्षात? कारण की UPSC ची जी पूर्व परीक्षा आहे ती 24ला आहे, त्यामध्ये जे फेल होतील ते पण इकडे येतील तुमच्या या राज्यसेवाच्या मेन्सला. म्हणून त्या राज्यसेवाच्या मेन्सला जिथं कॉम्पिटिशन अजून जास्ती असेल, जर तुम्ही आत्ता वैकल्पिक विषय चांगला केला असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे. मला असे पण विद्यार्थी बरेच भेटलेले आहेत जे UPSC ला टार्गेट करतायत 2026ला, पण त्यांचा ऑप्शनल झालेला नाही. तर त्यांच्यासाठी पण आपण 25 फेब्रुवारी पर्यंत, बरोबर आहे, जसं तुम्हाला मी सांगितलं, तुमचं लेक्चर किती आहे, सकाळी 7 ते 9 लेक्चर आहे, 2 तास 3 तास तुम्ही ऑप्शनला देऊ शकताय. तुम्ही जास्ती नका देऊ ना, 2-3 तास द्या फक्त 25 फेब्रुवारी पर्यंत. तर तुमचा तो ऑप्शनल झालेला असेल तर तुम्हाला तर माहिती असेल UPSCच्या विद्यार्थ्यांना की ऑगस्ट मध्ये त्यांची मुख्य परीक्षा आहे आणि मे मध्ये त्यांची पूर्व परीक्षा आहे. 90 दिवसाचा गॅप पण नसतो, त्यामध्ये होणार एक ऑप्शनल शक्य नाही मित्रांनो. म्हणून त्यांनी पण हे करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही हा जर ऑप्शनल आता प्रिपेअर केला विद्यार्थी मित्रांनो, एका ऑप्शनलमुळे तुम्हाला 3 मेन्स एका वर्षात मिळत आहेत, जिथं तुमचे चान्सेस पास होण्याचे खूप जास्ती दुप्पट रीत्याने वाढू शकतात. म्हणून ही बॅच दोन्ही राज्यसेवा विद्यार्थ्यांसाठी आहे जे आता 25ची 26ची मेन्स देणार आहेत, आणि UPSCच्या विद्यार्थ्यांसाठी पण आहे जे 26 किंवा पुढे 27ची पण मेन्स देणार आहेत.
अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास विचारू शकता. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फीस किती आहे सर? ठीक आहे, मग तुम्ही ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, तुमची फीस जी आहे ती 30,000 असणार आहे, ती इन्क्लुडिंग GST आहे. पण आम्ही एक अर्ली बर्ड डिस्काउंट तुम्हाला देत आहोत की जे विद्यार्थी, जे पहिले 100 विद्यार्थी असतील त्यांना ही बॅच फक्त 20,000 मध्ये अवेलेबल असणार आहे, इन्क्लुडिंग GST. हा ऑफर आता परत येणार नाहीये, म्हणून आमचं सजेशन आहे की लवकरात लवकर, कारण बघा आता 25 नोव्हेंबरसाठी जास्त काही वेळ उरलेला नाहीये. आज आपण ऑलरेडी 19 नोव्हेंबरला बोलतोय, 25 नोव्हेंबरपासून आपल्याला काम सगळं चालू करायचंय आणि 3 महिन्यात तो काम संपवायचा आहे. म्हणून मग तुम्ही इधर आमच्या इथं कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकता तुमचे अजून काही डाऊट असतील, किंवा डायरेक्टली HV देसाईचा कॉन्टॅक्ट नंबर इथं आहे, तिथेही तुम्ही तुमचे इन्क्वायरीज वगैरे काही असतील किंवा अजून काही.
कॉन्टॅक्ट नंबर मी देऊन ठेवतो तुम्हाला, जर पाहिलं असेल तर. या नंबरवरती जर तुम्ही कॉल केला, राईट, आणि मी किंवा सर लेक्चरमध्ये नसलो तर डायरेक्टली तुम्ही थेट आमच्याशी पण बोलू शकता.
येस, आम्ही दिवसभर इथंच असतो इन्स्टिट्यूटमध्ये, सकाळी 7 ते संध्याकाळी 7 पर्यंत. मग तुम्ही कधीही आम्हाला भेटा, कोणतेही तुमचे डाऊट असतील. आणि मेन म्हणजे आमचं कसं आहे तर आम्ही काय आमच्या खाली टीचर्स नाही ठेवलेले आहेत की हे तुम्हाला शिकवतील, हे तुमचं बघतील. नाही, आम्ही स्वतःच इथं आहोत. आम्हा स्वतःना एक्सपिरियन्स आहे, आमचे स्वतःचे विद्यार्थी घडवलेले आहेत. मग तुमचे जे छोटे छोटे डाऊट असतात ना की चालू कसं करू, इंट्रोडक्शन कसं करू, कन्क्लुजन कसं करू, लिहू काय त्याच्यामध्ये, हे सगळे एकदम छोटे छोटे गोष्टी पण आम्ही तुमच्या सोबत बसून लिहिणार आहोत. म्हणून तुमचे सक्सेसचे चान्सेस आमच्यासोबत जास्त आहेत असं माझं म्हणणं आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हे सांगू इच्छितो की आत्ता प्रामुख्याने आपण सोशोलॉजी जो ऑप्शनल आहे, समाजशास्त्र, तो आणला आहे. PSR political science आणि इंटरनॅशनल रिलेशन्सचे सर दिग्गजच आहेत. ॲग्रिकल्चर जो आहे ऑप्शनल, जो तुम्हाला फॉरेस्टसाठी पण कामाला लागणार आहे, तो ऑप्शनल आणला आहे आणि बाकीचे पण ऑप्शनल्स आहेत. पण हे प्रामुख्याने आता तीन ऑप्शनल्स आत्ता आपण 25 नोव्हेंबरला क्लिअरली स्टार्ट करत आहोत. तर ह्या तीन ऑप्शनल बद्दल तुम्हाला अजून काहीही माहिती हवी असेल तर नक्की हा जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करा. आणि आपण दोघं जर एकत्र आलो तर मला नक्की वाटतंय की आपला जो यश आहे तो जवळ येईल. आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की आत्ता तुम्ही जी पूर्वपरीक्षा, एस्पेशली जे मेन्स लिहिणार आहेत आत्ताची राज्यसेवाची 25ची, ती तुमची जीवनातील शेवटची प्रिलिम्स ठरेल. तसं आपण एकत्र मिळून काम करूयात. अर्जुन बॅच आहे आपली दोन्ही ऑप्शनल GS SA साठी. आपल्यावरती तुम्ही जर Complete रिलाय झाला तर तुम्ही राज्यामध्ये तुम्हाला बेस्ट भेटेल, हे जी पूर्ण जबाबदारी आम्ही तुमची घेणार आहोत. अजून काही तुम्हाला डाऊट्स असतील, काय असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा, फोन करा. तुम्हाला सगळ्यांना भेटायला आम्ही आतुरताने वाट बघत आहोत. धन्यवाद.
Thank you so much.